तर संक्रांत झालेली आहे आणि आता बायकांची लगबग सुरू झाली आहे, ती म्हणजे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची. तर ह्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी अगदी झटपट तयार करता येईल असा दुधाचा एकदम भन्नाट प्रकार आज आपण बघणार आहोत. तर हे दूध तयार करण्यासाठी नाही इथे तुम्हाला खूप जास्त काही साहित्याची गरज पडत नाही. घरातील उपलब्ध साहित्यात हे दूध बनवून तयार होतं आणि तासन तास दूध आटवण्याची सुद्धा गरज पडत नाही. अगदी 10 ते 15 मिनिटात तुम्ही हे दूध बनवून तयार करू शकतात आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम लागतं. तर चला वेळ वाया न घालवता बघूया कसं करायचं ते. तर त्यासाठी ना सगळ्यात अगोदर इथे मी हे जाड तळाचं एक पातेलं घेतलेलं आहे. यात साधारण चमचाभर पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यामुळे ना जेव्हा आपण दूध गरम करतो ना ते खाली तळाशी लागत नाही. आता यात मी अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. दूध मी ऑलरेडी गरम करून फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तुम्ही डायरेक्ट दूध वापरलं किंवा डायरेक्ट दूध गरम केलं तरीही चालेल. तर आता हे दूध आपण लो फ्लेमवर मस्त असं गरम करून घेणार आहोत. दूध इथे आपल्याला अजिबातसुद्धा आटवायचं नाही आहे, फक्त दुधाला एक उकळी येईल इतपत आपण हे दूध व्यवस्थित असं गरम करून घेणार आहोत. तर अर्धा लिटर दुधात आहे ना साधारण किती कप दूध तयार होतं हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दूध आपलं तापतोय तोवर एकीकडे ना आपण बाकीची तयारी करून घेणार आहोत. तर त्यासाठी ना इथे मी अर्धी वाटी दुधात साधारण एक 7-8 खजूर आणि 7-8 काजू व्यवस्थित असे भिजवून घेतले होते. अर्धी वाटी आपल्याला कोमट दूध घ्यायचं आणि साधारण तासभरासाठी किंवा मग अर्धा तासासाठी तुम्ही हे खजूर आणि काजू भिजवून ठेवू शकता. तर आता हे काजू आणि खजूर व्यवस्थित भिजलेले आहे, हे मी एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेते आणि मिक्सरला आपल्याला हे होईल तेवढं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. यात एक्स्ट्राचं पाणी टाकायचं नाही आहे, दुधातच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर थोडेसे काजूचे तुकडे किंवा मग खजुराचे तुकडे राहिले ना तरीही काहीही हरकत नाही, ते दुधात तोंडाखाली आल्यानंतर छानच लागतात. तर हे बघा व्यवस्थित असं हे बारीक झालेलं आहे. इकडे दुधाला सुद्धा आपल्या व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. दूध मी इथे अजिबात कुठेही आटवलेलं नाही आहे, लक्षात घ्या. तर दुधाला उकळी आली की इथे मी एक 10 रुपयाचं मिल्क पावडरचं जे सॅशे येतं ना ते सॅशे घेतलेलं आहे आणि गरम दुधापैकी साधारण 1 ते 1.5 पळी दूध आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे. ही मिल्क पावडर दुधात व्यवस्थित मिसळून घ्यायची, याच्या पूर्णपणे गाठी मोडून घ्यायच्या आहेत. तर हे बघा व्यवस्थित असं गाठ विरहित इथे हे मिल्क पावडरचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे लगेचच आता आपण गरम दुधात ओतून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे दूध, म्हणजे ज्या काही मिल्क पावडरच्या गाठी असतील ना त्या व्यवस्थित अशा मोडल्या जातात. मिल्क पावडर व्यवस्थित ढवळून झाली, मिक्स करून झाली दुधात की आपण सुरुवातीला जे खजूर आणि काजूचं मिश्रण तयार करून ठेवलं होतं ना तेही आपल्याला ह्या स्टेजला यात टाकून घ्यायचं आहे. तर इथे ना मी केसर वगैरे वापरलेलं नाही आहे कलरसाठी, कारण आपण जी खजूर वापरलेली आहे ना त्या खजूरमुळे नॅचरली छान रंग येतो दुधाला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही केशराच्या काही काड्यासुद्धा ह्या दुधात वापरू शकता. खजूर आणि काजूचं मिश्रण टाकल्यानंतर मी हे परत एकदा व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला सगळं साहित्य.
तर हे बघा, सगळं साहित्य छान असं एकजीव झालेलं आहे आणि दुधालासुद्धा मस्त असा घट्टपणा आलेला आहे. तर सगळ्यात शेवटी आता यात मी साखर टाकते. इथे मी 3 चमचे साखर टाकलेली आहे. साखरेचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार. यात आपण खजूरही टाकलेले आहे. खजुराचा सुद्धा गोडवा ह्या दुधात उतरतो, तर ते लक्षात ठेवून आपल्याला साखरेचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. साखर टाकल्यानंतर आहे ना मी हे आणखी 2 ते 3 मिनटासाठी उकळून घेतलेलं आहे. साखरेला जे काही पाणी सुटतं ना ते पाणी आटेपर्यंत आपल्याला आणखी 2-1 मिनटं फक्त हे दूध उकळून घ्यायचं आहे. तर हे बघा, व्यवस्थित असं हे दूध उकळून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि सर्वात शेवटी यात आपण काही ड्रायनट्स टाकणार आहोत, ज्यामध्ये इथे मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे इतर ड्रायनट्स जसं की चारोळी किंवा मग केसरसुद्धा टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपलं हे एकदम भन्नाट चवीचं हे दूध बनवून तयार झालेलं आहे. हे दूध तुम्ही थंड किंवा गरम दोन्हीही पद्धतीने सर्व करू शकता, दोघंही पद्धतीने एकदम छान लागतं. आणि अर्धा लिटर दुधात आहे ना छोटे साधारण छोट्या साईजचे जे कप असतात ना ते 5 कप इथे आपलं हे दूध बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्हाला किती कप दूध तयार करायचं आहे त्या अकॉर्डिंग तुम्ही दुधाचं प्रमाण वाढवू शकता. तर ह्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला अशा पद्धतीचं दूध नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.